पस्तीस पर्सेंट Crash, पाच लाख सतरा हजार कोटी इतका पैसा इन्व्हेस्टरचा बुडालेला आहे, तेही फक्त एका वर्षात आणि एका कंपनीत. येस, आणि ती कंपनी म्हणजे इंडियाची बिगेस्ट I T company म्हणजे TCS. जसे की तुम्ही पाहू शकता की गेल्या एका वर्षात TCS सत्तावीस पर्सेंटनी डाऊन आहे आपल्या ऑल टाइम हाय पासून तेहतीस पर्सेंट. आणि जर मनी लॉस बद्दल तर ऑल टाइम हायवर टीसीएसचा जो मार्केट कॅप होता तो सोळा लाख एकोणऐंशी हजार कोटीचा होता, जो आता घसरून आलेला आहे अकरा लाख कोटीवर, which is staggering पाच लाख एकाहत्तर लाख कोटीचा लॉस. हा लॉस किती मोठा आहे माहिती आहे का? तो I T सीच्या मार्केट कॅपपेक्षाही जास्त मोठा आहे. आणि आता कंपनीचा जो क्वार्टरली रिझल्ट आलेला आहे ते पाहून असं वाटत नाही की हे सिच्युएशन बदलणार. तर प्रश्न असा आहे की टी सी एसच्या डाऊनफॉल मागे कारण काय? हे कारण ए आय आहे का, की ए आय फक्त काहीतरी बहाणा आहे, कारण काहीतरी वेगळंच? आणि मोठा प्रश्न हा आहे की बरेच इन्व्हेस्टर I T सेक्टरमध्ये इन्व्हेस्ट करत आहेत, कारण की त्यांना वाटतं की लवकरच यामध्ये टर्न अराउंड होणार आणि I T सेक्टरचा चांगला वेळ येईल. पण खरं असं होईल का? जनरली जेव्हा I T सेक्टरची गोष्ट केली जाते तेव्हा असं म्हटलं जातं की ए आय आलं, हे आलं, ते आलं, पण असं काही नाही. पण आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही खूप डीप रिसर्च केलेला आहे आणि त्यामधून काय खरं ते तुमच्यासमोर आम्ही आणायचा प्रयत्न केलेला. नमस्कार, मी यश, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो आणि हे आहे फिनोव्हेशनचं मराठी केंद्र. सर्वात आधी हे समजून घेऊ की TCS करतं काय. तर TCS ही एक I T outsourcing company आहे. मेजॉरिटी त्यांचे क्लायंट येतात नॉर्थ अमेरिकेमधून. एक्झाम्पल, जर तिथल्या एखाद्या बँकला आपलं ऑनलाईन बँकिंग प्लॅटफॉर्म अपडेट करायचं असेल आणि ते अधिक युजर फ्रेंडली आणि नवीन फीचर्स ॲड करायचे असतील, तर स्वतःची I T team बनवण्याऐवजी ते बऱ्याचदा इंडियन कंपनीला आउटसोर्सिंग करतात. मग TCS त्यांची रिक्वायरमेंट समजून जे त्यांना हवं आहे ते डिलिव्हर करतं. पण प्रश्न असा येतो की बहुतेक मल्टीनॅशनल कंपनीज ह्या इंडियन I T कंपनीजलाच का बरं निवडतात? पहिलं कारण, तुम्हाला स्वतःची टीम बसवायची गरज नाही आणि त्याहूनही मोठं कारण म्हणजे तुम्ही खूप सारे पैसे वाचवाल आणि इंडियन कंपनीला जर आउटसोर्सिंग केलं तर इथे लेबर कॉस्ट खूप कमी आहे. फॉर एक्झाम्पल सांगतो, एंट्री लेवल सॉफ्टवेअर इंजिनियरची सॅलरी इंडियामध्ये जिथे तीन ते चार लाख आहे, तिथे यू एस एमध्ये ही फिगर जाते बासष्ट लाखांवर आणि या गोष्टीचा इंडियन I T company हे पुरेपूर्ण फायदा घेतात. रेव्हेन्यू मिक्सबद्दल बोललो तर वेगवेगळ्या सेक्टरमधून त्यांचे पैसे येतात. सर्वात जास्त रेव्हेन्यू तीस टक्के येतो बी एफ एस आय सेक्टरमधून. पण झालं असं की रिसेंटली कंपनीचा क्वार्टरली रिझल्ट अनाऊन्स झालेला आहे, ज्यात कळलं की इयर ऑन इयर कंपनीचा रेव्हेन्यू तीन टक्क्यांनी डाऊन आहे आणि नेट प्रॉफिट फक्त सहा टक्क्यांनी वाढला आहे. यावर टी सी एसच्या सीईओने काय म्हटलं? त्यांचं म्हणणं होतं की बी एस एन एल ऑर्डरमुळे यावेळी आमच्या रेव्हेन्यूवर इम्पॅक्ट झालेला. तुम्हाला सांगतो, बी एस एन एलचा दोन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट होता टी सी एस कडे आणि हा कॉन्ट्रॅक्ट होता सुमारे पंधरा हजार कोटींचा, जो रिसेंटली संपलेला आणि त्यामुळे रेव्हेन्यूवर मोठा परिणाम झाला. जरी टी सी एसला बी एस एन एल कडून नवा ऑर्डर मिळाला असला तरी त्याची साईज खूप छोटी आहे, ते आहे दोन हजार नऊशे कोटी. रिजन वाईज पाहिलं तर नॉर्थ अमेरिकामधून येणारा रेव्हेन्यू दोन पॉईंट सात टक्क्यांनी कमी झालेला आहे यू के आणि युरोपियन युनियनमधून येणारा रेव्हेन्यू सुद्धा डाऊन जातो आहे. आता प्रोडक्ट सेगमेंटवर जर आपण नजर टाकली तर गोष्ट अजून सिरियस होऊन जाते. म्हणजे दोन हजार बावीस पासून आतापर्यंत कोणत्याही सेगमेंटमध्ये खास ग्रोथ दिसत नाही. फक्त दोन ते चार पर्सेंट ग्रोथ प्रत्येक सेगमेंटमध्ये दिसते. आणि हो, या डाऊनफॉलमध्ये प्रत्येक जण एकच कारण सांगतं, ते म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, की ए आय आल्यामुळे लोकांची गरज नाही आणि कंपनीला ऑटोमॅटिक कोड मिळतील आणि I T solution त्यांना मिळून जातील. पण काय हो, हे जर मी तुम्हाला सांगितलं की हे जे तुम्ही सगळं ऐकलं हे नेमकं खरंच खोटं आहे. कारण की इंडियाच्या I T companies Infosys, T C S आणि बाकी यांना कळलेलं आहे की ए आयमुळे बिझनेसमध्ये खूप सारे चेंजेस होणार आहे आणि जर आपण ए I adopt नाही केलं तर आपलं काम संपेल. आणि म्हणूनच टी सी एसनी आपल्या एक लाखांपेक्षा जास्त एम्प्लॉईंना ॲडव्हान्स ए I कॅपेबिलिटीजमध्ये ऑलरेडी ट्रेन केलेलं आहे आणि रिसेंटली काळात त्यांनी aggressively A I specialist, data scientist आणि क्लाउड आर्किटेक्ट हायर केलेले आहेत. म्हणजे सोप्या भाषेत जर सांगतो म्हटलं तर ए आयमुळे टी सी एसचा डाऊनफॉल झालेला नाही. आता मी तुम्हाला नंबरने दाखवतो. ही आहे टी सी एसची रेव्हेन्यू ग्रोथ, जी मागील तीन वर्षात कंपाऊंडेड वार्षिक दहा टक्क्यांनी वाढलेली आहे. मागील पाच वर्षातही दहा टक्क्यांनीच, मागील दहा वर्षातही फक्त दहा टक्क्यांनीच. आणि हे फक्त टी सी एसलाच नाही तर तुम्ही इन्फोसिस बघा, त्यांनाही दहा टक्के, विप्रो सात टक्के, एच सी एल टेक्नॉलॉजी साधारण दहा ते बारा टक्के. फक्त इंडियाच्या टॉप आउटसोर्सिंग कंपनी नाही, फ्रान्सची I T company Capgemini, Cognizant, सगळीकडे एकच गोष्ट दिसेल. कारण simple, I T outsourcing industries इतकी मोठी झालेली आहे की आता त्यामध्ये ग्रोथसाठी मार्केटच उरलेलं नाही. इनफॅक्ट टी सी एसचा वार्षिक रेव्हेन्यू जवळपास अडीच लाख कोटी आहे. त्यातून ते सुमारे पन्नास हजार कोटीचा नेट प्रॉफिट कमवतात. आता या लेवलवरून तुम्हाला पंधरा ते वीस टक्के वाढायचं असेल तर डायव्हर्सिफाय करावं लागेल. I T outsourcing इंडस्ट्रीमध्ये जर तुम्ही मोठ्या I T कंपनीजचे कॉन्फरन्स कॉल ऐकाल, एक गोष्ट कॉमन आहे. त्यांचे म्हणणे आहे की आमचे बरेचसे क्लायंट क्विक डिसिजन घेत नाही आहे, त्यामुळे मार्केटमध्ये अनसर्टनिटी आहे. पण या सगळ्या गोष्टी नवीन नाही आहे, ह्या मागल्या दहा वर्षांपासून चालू आहे. आणि ज्या कंपन्या फक्त I T आउटसोर्सिंगमध्ये काम करतात त्या कंपन्यांसाठी प्रॉब्लेम वाढू शकतो आणि त्यांना लवकरात लवकर डायव्हर्सिफाय करायची गरज आहे. आणि एक्झॅक्टली हीच गोष्ट इथे होताना दिसत नाही आहे. डायव्हर्सिफिकेशनसाठी R and D, innovation, acquisition हे गरजेचं आहे. पण टॉप I T companies इंडियामधल्या किंवा बाहेरच्या सुद्धा ह्या आर अँड डी मध्ये इन्व्हेस्ट करायला बिलकुल तयार नाही आहे. इंडियाच्या I T company product base होत नाहीत, सास होत नाहीत, कारण की ते सध्या स्वतःला डायव्हर्सिफाय करायला तयारच नाही. टी सी एसची रियालिटी अजूनही वेगळी आहे. टी सी एसची पॅरेंट कंपनी आहे टाटा सन्स, ज्यांच्याकडे एकाहत्तर टक्के स्टेक आहे. आता टाटा सन्स सोशल रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये नेहमीच पुढे असतात, त्यासाठी त्यांना पैसा लागतो. तसेच टाटा ग्रुपच्या इतर कंपन्यांना कधी कधी फंडची गरज लागते, म्हणून टी सी एस ही टाटा सन्सची मेन कॅश काऊ आहे. टी सी एस आपल्या प्रॉफिटचं सत्तर ते ऐंशी पर्सेंट दरवर्षी टाटा सन्सला डिव्हिडंट म्हणून देते. आता हे ऐकून तुम्ही नक्कीच चकित व्हाल, कारण की दोन हजार चौदा पासून टी सी एसनी किती डिव्हिडंट दिलेला आहे हे मी तुम्हाला आता सांगणार. दोन लाख अडोतीस हजार कोटी, म्हणजे तीस बिलियन डॉलर. या अमाऊंटमध्ये कंपनी काय काय करू शकली असती? बरं, ते सोडा. Chat G P T four develop करण्यासाठी खर्च होता आठशे कोटी. यामध्ये of course ongoing G P U कॉस्टचा समावेश बिलकुल नाही आहे. जर इतका पैसा आर एन डी आणि ॲक्विजिशनमध्ये यूज केला असता, तर आज गोष्ट काही वेगळीच असती. पण कंपनी जेव्हा मोठी असते, तर रिस्क घेणं पण तेवढंच अवघड असतं. म्हणूनच मोठ्या कंपनी जास्त रिस्क घ्यायला तयार नसतात. आता असं पण नाही आहे की फक्त पूर्णच I T sector हे प्रॉब्लेममध्ये आहे. मिड कॅप आणि small cap I T companies ह्या खूप चांगल्या प्रकारे वाढत आहेत. पर्सिस्टंट मागील तीन ते पाच वर्षात पंचवीस टक्क्यांपेक्षा जास्त, म्हणजे सेक्टरमध्ये अजूनही दम आहे, पण मोठ्या कंपनीजसाठी ग्राउंड उरलेलं नाही. क्वार्टर वनमध्ये मोठ्या कंपनींना नऊ पॉईंट चार बिलियन डॉलर्सच्या ऑर्डर मिळालेल्या आहेत. ऑर्डरचा फ्लो चालू आहे, पण समस्या आहे हाय ग्रोथ मिळत नाही. इथे ना रेव्हेन्यू वाढत आहे ना प्रॉफिट वाढत आहे. म्हणूनच TCS मध्ये बारा हजार एम्प्लॉई ले ऑफ करत आहे. बाकी मोठ्या I T company पण सिमिलर गोष्टी करू शकतात. TCS जी दरवर्षी वीस तीस हजार एम्प्लॉई हायर करत होती, तिने गेल्या एक वर्षात हजारपेक्षा कमी हायर केलेले आहेत. आणि कंपनी ग्रोथ होत नाही आहे, तर ऑब्व्हियसली सॅलरी पण ग्रो नाही होत आहे. कन्क्लुजनमध्ये जर सांगायचं झालं, I T outsourcing company अजूनही डेड नाही. अजूनही युएस आणि नॉर्थ अमेरिकन कंपनीज इंडियन कंपनीजकडनं काम करून घेतील, कारण फक्त ए आय पुरेसं नाही, सुपरविजनसाठी ह्युमन रिसोर्स लागतातच. ए आय आलं तरी प्रोजेक्टचा फ्लो चालू आहे, पण फास्ट ग्रोथसाठी लार्ज कॅप कंपनीज जशा की T C S, Infosys, H C L, Wipro यांना डायव्हर्सिफाय करावं लागेल. मिड कॅप, स्मॉल कॅप अजूनही चांगल्या वेगाने ग्रो होत आहे. हा व्हिडिओ बनवत असताना आम्ही चर्चा करत होतो, तर प्रसाद सरांचे एक म्हणणे होते, ते म्हणजे it is high time Indian I T कंपनीजनी आता आर एन डीमध्ये इन्व्हेस्ट करायलाच हवं. TCS, इन्फोसिस सारख्या कंपनीकडे अजूनही भरपूर पैसा आहे. जर त्यांनी अजूनही आर एन डी आणि ॲक्विजिशनवर थोडं लक्ष दिलं, तर अजूनही गेम पलटू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा की पुढे आम्ही कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवावा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.